Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, ठाणे महानगरपालिका याच्यामध्ये ग्रुप डी आणि ग्रुप सी याच्यासाठी किती पदं जी आहेत ती रिक्त आहेत, म्हणजे जर तुमची वेकन्सी आली तर ती किती पदांसाठी येऊ शकते या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि एल एस ओ याच्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली किंवा तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केल्या जातात. आणि पहा, तुम्ही पाहिलं असेल नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांनी त्या पर्टिक्युलर एक्झामसाठी त्यांचा सिलेबस जो आहे तो डिक्लेअर केलेला असतो, त्याच्या अकॉर्डिंगलीच बॅचेस ज्या आहेत त्या डिझाईन केलेल्या आहेत. या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आता बघूया, तुम्हा सर्वांना माहिती असेल की नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची फॉर्म फिलिंग सुद्धा सध्या सुरू आहे. याच्यानंतर सर्वात मोठी जी वेकन्सी येणार आहे ती ठाणे महानगरपालिका यामध्ये येणार आहे. त्या रिगार्डिंग बघा किती पोस्ट जे आहेत टोटल रिक्त आहेत किंवा वेकंट आहेत आणि किती पदांसाठी जी आहे ती वेकन्सी येऊ शकते या रिगार्डिंग जी ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन जी आहे ती मिळालेली आहे. बघा, ठाणे महानगरपालिकेतील आस्थापनेवरील दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर म्हणजे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर किती पदं रिक्त होती याची डिटेल इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. बघा, हा रिक्त पदांचा जो आहे तो गोषवारा आहे आणि याच्यामध्ये group A, group B, group C आणि ग्रुप डी असे चारही पदांसाठी किती वेकन्सी आहे याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पहा, वर्ग एक ची तीनशे वीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत, म्हणजे वेकन्सी जर आली तर थ्री हंड्रेड प्लस पोस्ट साठी ग्रुप ए च्या वेकन्सी येऊ शकते. त्यानंतर पहा, ग्रुप ग्रुप बी किंवा वर्ग दोन याची एकशे एकोणनव्वद पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्यानंतर इम्पॉर्टंट म्हणजे बघा, ग्रुप सी आणि ग्रुप डी याची बरीचशी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. ग्रुप सी ची दोन हजार सहाशे चौसष्ट पदं जी आहेत ती रिक्त आहेत, म्हणजे दोन हजार सहाशे प्लस पदांसाठी जी आहे ती वेकन्सी येणार आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये. आणि ग्रुप फोर ची दोन हजार ब्याण्णव पदं जी आहेत ती रिक्त आहेत, म्हणजे दोन हजार दोन हजार ब्याण्णव पदांसाठी येणारी वेकन्सी जी असणार आहे ती ठाणे महानगरपालिकेमध्ये असणार आहे. पहा, ग्रुप सी आणि ग्रुप डी ची टोटल पदं बघा, ग्रुप सी चे दोन हजार सहाशे चौसष्ट आहेत आणि ग्रुप डी चे दोन हजार ब्याण्णव पद आहेत. त्याच्यामुळे स्टडी करणाऱ्या स्टुडंट्सनी आणखी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की ठाणे महानगरपालिकेमध्ये पण बरीच मोठी वेकन्सी जी आहे ती असणार आहे आणि त्याच्यासाठी लवकरात लवकर जाहिरात येईलच येणारे एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये, कारण महानगरपालिकांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्याआधीच ही एक्झाम देखील एक्सपेक्टेड आहे की कंडक्ट होईल, कारण तुमची नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची नवी मुंबईची तर फॉर्म फिलिंगची प्रोसेस पण पूर्ण झालेली आहे, त्यांची एक्झाम डेट लवकरात लवकर डिक्लेअर होईल अशी अपेक्षा आहे. आणि जे काही कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे त्यांची देखील फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू आहे, त्याच्यामुळे ठाणे महानगरपालिकेमध्ये पण ही टोटल जी आहेत पाच हजार दोनशे पासष्ट पदं जी आहेत ती रिक्त आहेत, त्याच्यामुळे याची सुद्धा वेकन्सी जी आहे ती लवकरात लवकर येईल अशी अपेक्षा आहे. पाहूयात बघा, पाच हजार दोनशे पासष्ट पदं ही जी रिक्त रिक्त आहेत, त्याच्यामुळे स्टडी करणाऱ्या स्टुडंट्सनी सिरियसली स्टडी करा. तुमच्यासाठी फार चांगली अपॉर्च्युनिटी जी आहे ती येणार आहे. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये किती वेकन्सीज ज्या आहेत त्या येणार आहेत आणि लवकरात लवकर एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये ही जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती येऊ शकते. आणि त्यानंतर बघा, नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत, जसं की A N M, J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, या सगळ्यासाठी ज्या आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि जे काही तुमचा डिक्लेअर केलेला सिलेबस असतो महानगरपालिकेचा त्याच्या अकॉर्डिंगली बॅचेस ज्या आहेत त्या डिझाईन केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस असेल त्याच्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जातात. या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी त्याची थ्री मंथ्स एवढी असणार आहे. बघा, या रिगार्डिंग आणि ठाणे महानगरपालिकेसाठी देखील बॅच जी आहे ती सुरू होणार आहे लवकरात लवकर. आणि पहा, या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिकेमधील रिक्त पदांविषयी माहिती जी आहे ती पाहिलेली आहे. ही जर माहिती तुमच्यासाठी युजफुल असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.